इडली सगळ्यांनाच आवडते. आज मी मऊसूत इडलीसाठी पीठ कसं तयार करायचं त्यासाठी टिप्स शेअर करणार आहे आणि सोबतच हॉटेलसारखं सांबार आणि 2 चटण्या अशी इडली सांबार थाळी मी बनवणार आहे. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. इडली करायला घरातली आपली रोजची रेग्युलर वाटी असते ती घ्यायची किंवा त्याच्यापेक्षा मोठी घ्यायची. त्या एकाच मापाने 3 बाऊल भरून मी तांदूळ घेते. असे मी 3 बाऊल भरून तांदूळ घेते. चांगले धुवून घ्यायचे. हे तांदूळ मी 2-3 वेळा धुतले. जो चिकट तांदूळ असतो, इंद्रायणीसारखा तांदूळ असतो तो वापरायचा नाही आहे. बाकी कुठलाही तांदूळ वापरला तरी चालेल, पण तांदूळ जुनाच असावा. हे मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत. रेशनिंगवरती तांदूळ येतात ते घ्यायचे किंवा परिमल तांदूळ येतो तो सुद्धा चांगला असतो इडली डोशासाठी. सोना मसुरी तांदूळ घ्यायचा. तांदूळ भिजवताना नेहमी मोठं भांडं घ्यायचं, ज्यामुळे आतले जे तांदूळ आहे ते सगळे चारी बाजूने फुगले पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की इडली सॉफ्ट होत नाही, कडक होते. त्याचं एक असंही कारण आहे की हे तांदूळ आता मी भिजत घातले आहेत. 2 तासानंतर पुन्हा मी हे तांदूळ असे वर खाली करणार, ज्यामुळे काय होणार, वरचे तांदूळ फुगले जातात आणि खालचे तांदूळ तसेच राहतात. असे वर खाली केल्यानंतर खालच्या तांदळांना फुगायला जागा मिळते. म्हणून 2-3 तासानंतर पुन्हा आपण असं वर खाली करून घ्यायचे, तांदूळ मिक्स करून घ्यायचे असे, जेणेकरून आतले सगळे तांदूळ व्यवस्थित भिजले जातील. आता हे तांदूळ 4-5 तासासाठी असेच भिजत ठेवायचे. 4-5 तासानंतर ते चांगले फुगून येणार. बाजूला ठेवते झाकण लावून. त्याच मापाने 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे. ही सुद्धा 2-3 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. ही उडीद डाळ पण मी 2-3 वेळा धुवून घेतली आहे. ही सुद्धा थोड्या वेळानंतर असे वर खाली करायची. अर्धा चमचा मेथी घेतली आहे, ती सुद्धा धुवून भिजत घालायची आहे. आता ही मेथी मी धुवून घेतली आहे. आता ही कशातही तांदळात किंवा उडीद डाळीमध्ये कशामध्ये सुद्धा आपण भिजत घालू शकतो. मी इथे उडीद डाळीमध्ये भिजत घालते. ही अर्धा चमचा आहे. 4-5 तासानंतर आपण मिक्सरला वाटायला घ्यायचं. 6 तास झाले आहेत, उडीद डाळ चांगली फुगलेली आहे. आता ही मिक्सरला लावून वाटून घ्यायची. पहिल्यांदा उडीद डाळ वाटून घ्यायची आहे. ह्यातलं पाणी तसंच ठेवायचं आहे, पाणी वाटताना घ्यायचं आहे, कारण ह्या पाण्यामुळेच इडलीचं पीठ फर्मंट होणार. थोड्या पाण्यामध्येच वाटायचं आहे. हे अशा पद्धतीने वाटायचं आहे. उडीद डाळ बारीक वाटायची आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. आता इथे अर्धा कप पोहे घ्यायचे. हे जाडे पोहे आहेत, हे फक्त धुवून घ्यायचे. मी 2-3 वेळा धुवून घेतले. तर बाकीची जी उडीद डाळ राहिली आहे त्यामध्ये ते पोहे ॲड करून बारीक करायचे. हे पोहे घालते. पोहे उडीद डाळ किंवा तांदूळ कशातही वाटले तरीसुद्धा चालतात.
आता हे वाटून घ्यायचे. तांदूळसुद्धा फुगलेले आहेत चांगले. तांदूळ जरासे रसरशीत वाटायचे आहेत, उडीद डाळ जरा बारीक वाटायची. आता हे पाणी घ्यायचं नाही आहे, जे उडदाचं पाणी राहिलं आहे त्याच पाण्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. हे पाणी फेकून द्यायचं आहे. आता हे वाटून घेते. तांदूळ वाटून झालेत, थोडंसं जाड ठेवलं आहे. आता ह्यामध्ये उडदाचं पीठ आहे ते थोडं मिक्स करायचं आणि वाटून घ्यायचं. असं केल्याने ते दोन्ही एकजीव होणार, मग नंतर मग ते फेटायला जास्त वेळ लागणार नाही. आता हे दोन्ही मिक्स वाटून झालं आहे, बरोबर झालेलं आहे. तांदळाचं थोडं जाड ठेवलं होतं आणि उडदाचं बारीक ठेवलं होतं. आता हे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे मी ह्यामध्ये काढून घेते. बाकीचं सगळं पीठ वाटून घेते. आता हे शेवटचे वाटून झाले, हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे 5 मिनटं एकाच डायरेक्शनने चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर एकदम बरोबर झालेलं आहे. अशा प्रकारे बॅटर झालं पाहिजे, पातळ बॅटर झालं नाही पाहिजे. मी 2 भागामध्ये करते हे. आता हे मी वेगळं ठेवते आणि हे वेगळं ठेवते. सगळं एकदम ठेवायला मोठं पातेलं घ्यायला पाहिजे. मी 2 पातेल्यांमध्ये ठेवते. त्या पातेल्याच्या खाली एक मोठं ताट ठेवायचं आहे. थंडीचे दिवस असेल तर 8-9 तास लागतात. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पीठ लगेच येतं. 5-6 तासानंतर पीठ येणार. झाकून ठेवायचं आहे आणि खाली ताट ठेवायचं आहे. तसंच हे पण मी तसंच झाकून ठेवते. 5-6 तासानंतर बघते. आता या पिठाला 7 तास होऊन गेलेत. आपण चेक करूया. हे बघा, पूर्ण पीठ आलं आहे. जास्त वेळ ठेवलं होतं, पीठ खूप येऊन गेलं आहे. मी 6 तासाच्या वर ठेवलं होतं आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पीठ लगेच येतं. चांगलं फेटून घ्यायचं आहे. चमचा खाली पूर्ण हे करायचा आणि असं फिरून घ्यायचं. मग कधी कधी वरतीच ते फुललेलं असतं आणि खालचं पीठ फर्मंट होत नाही, म्हणून हे असं सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं. आता आपण इडली पात्रामध्ये इडल्या काढून घेऊया. इडली पात्राला तेल लावून घेऊया. यामध्ये बॅटर सोडायचं आहे. पूर्ण बॅटर भरायचं नाही, थोडी जागा ठेवायची आहे. इडलीचं भांडं 5 मिनिटं गरम करत ठेवलेलं, पाणी तापलेलं आहे, त्यामध्ये इडली पात्र ठेवून देते. ओला कपडा घेतलाय, इडली पात्रामध्ये ठेवायचा. फक्त कपड्यावरच बॅटर सोडायचं. असं केल्याने भांड्याला पीठ लागत नाही, काढताना व्यवस्थित निघतात. सगळे स्टँड लावून झालेत. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे आणि नंतर 2 मिनिटानंतर मीडियम ठेवायची आहे. झाकण लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 12 ते 15 मिनिटं शिजायला द्यायची आहे. आपण आता इडली बघून घेऊया, ते काढून घेऊया. मी 12 मिनिटं ठेवलं होतं. हे कपड्यावरची आहे आणि हे कपडा न लावलेली आहे. ही काढायला आपल्याला असं चमच्यानी काढायला लागणार की हे बघा, मस्त जाळी आली आहे ह्याला.
सगळ्या सॉफ्ट झाले आहेत, त्या सगळ्या काढून घेऊया. कपड्यावरच्या लगेच निघतात, प्लेन होतात कपड्यावरच्या, तुम्ही बघू शकता. सॉफ्ट झाली आहे. आता आपल्याला सांबार करायचा आहे, त्यासाठी मी इथे छोटा भोपळा घेतला आहे, एक शेंग घेतली आहे आणि हे कुवाळं घेतलं आहे. सांबारमध्ये घालतात, कुवाळ्यामुळे चांगली टेस्ट येते सांबारला. बिया काढून टाकायच्या आहेत, साल काढायची. साल काढली, आता ह्याच्या आपण फोडी करायच्या आहेत. भोपळा घ्यायचा आहे, वांगी घातली तरीसुद्धा चालेल. तवता म्हणून एक भाजीचा प्रकार येतो, तो घातला तरीसुद्धा खूप छान लागते हे सांबार. शेंग घालून घेऊया. शेंग घालून घेते. आता हे पाण्यामध्ये धुवून घेणार आणि नंतर मग आपण ह्याचा सांबार करूया. एक मसाला तयार करून घ्यायचा आहे सांबारचा, त्यामध्ये हे फोडणीला घालायचं आहे. आता सांबार करायला 1 चमचा चण्याची डाळ घेतली, अर्धा चमचा मेथी, 1 चमचा उडीद डाळ घालायची, मिरची, धणे आणि जिरं जास्त लाल होईपर्यंत फ्राय करायचे नाही, अर्धवटच भाजायचे. 2 ते 3 काळी मिरी घातली आहे आणि जरासं बडीशेप. काळी मिरी आणि बडीशेप ऑप्शनल आहे, मी थोडीशी घालते ह्यामध्ये, चव चांगली लागते त्याने. आता हे गरम झालंय, काढून घेऊया. आता इथे जरासं तेल घालायचं आहे, त्यामध्ये अर्धा कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, 2 लसूण पाकळ्या आणि एक आलं, अर्धा इंच आलं, अर्धा टोमॅटो घालायचा आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की मसाल्याचा सुवास तसाच राहतो. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आता गॅस बंद करते. हे मी काढून घेते. आता ह्याची पावडर आपण बनवून घेऊ शकतो, म्हणजे तो सांबार मसाला होणार. आता आपल्याला सगळा एकदम मसाला घालायचा असेल तर हे दोन्ही मिक्स करून घेऊ शकतो, म्हणजे हे फोडणीला घालता येणार. आता हे नुसतं आपण पावडर म्हणून वाटली तर आपल्याला पाहिजे तेवढा आपण मसाला घ्यायचा आणि हे मिक्सरला वाटून ह्याची फोडणी करायची. हा तयार केलेला मसाला आपण घालायचा. आता हे मी पावडर वाटून घेते, म्हणजे आपला सांबार मसाला तयार होणार. सांबार मसाला तयार झाला आपला, हा मी काढून घेते. आता ह्यातला किती पाहिजे तेवढा आपण वापरू शकतो. ह्यामध्ये अजून काश्मीरी रेड चिली पावडर टाकली की रंग चांगला येणार. हे मी मिक्सरला वाटून घेते, त्यामध्ये थोडंसं खोबरं घालते, ओलं खोबरं. हे आपलं वाटून झालंय, आता मी हे काढून घेते.
हिरवी चटणी करून घेऊया. 2 चमचे ओलं खोबरं घेतलंय, 1 हिरवी मिरची, 2 लसूण, अर्धा इंच आलं, चिंच, 1 चमचा भाजलेले चणे, मीठ चवीप्रमाणे, थोडंसं गूळ आणि थोडी कोथिंबीर. आता ह्यामध्ये पाणी घालून पटकन चटणी वाटून घेऊया. हिरवी चटणी तयार झाली. आता लाल चटणी करूया. इथे मी अर्धा चमचा उडीद डाळ घेतली आहे, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा चण्याची डाळ, थोडंसं जिरं, अर्धा चमचा जिरं रोस्ट करून घ्यायचं आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. तर इथे थोडं तेल घालायचं आहे, हे अर्धा कांदा घालायचा आहे, 4 लसूण घातले, अर्धा इंच आलं घातलंय, परतून घ्यायचं आहे. 1 टमॅटो आहे, टमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टमॅटो चांगला फ्राय झालाय. ते भिजलेली मिरची घालायची आहे. त्या मिरच्या चांगल्या शिजल्या आहेत. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला लावून वाटून घ्यायचं. लाल चटणी तयार होणार. लाल चटणी झाली आहे, काढून घेऊया. तर ह्यामध्ये तेल घालायचे, राई टाकायचे, कढीपत्ता घाल, गॅस बंद करायचा आहे आणि लाल मिरची टाकायची आहे. आता ही फोडणी आपल्या चटणीवर घालायची. हिरवी आणि लाल चटणी तयार आहे. पण सांबारच्या फोडणीला तयारी करूया. फोडणीसाठी तेल घातलंय, तेल तापलंय, राई टाकायची, कढीपत्ता, नंतर कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. 2 लाल मिरचीचे तुकडे घातले, अर्धा टमॅटो घातलाय, परतून घ्यायचा. मगाशी मी टमॅटो आणि कांदा तेलात तळून वाटला होता, ते घालायचं आहे. ही पेस्ट अशा करता केली की आपलं जे सांबार आहे ते एकदम दाट होणार, पातळ वाटणार नाही आणि त्याची चांगली ग्रेव्हीसारखी तयार होणार. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे. मी 2 चमचे घातले, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. छान परतून घ्यायची आहे. मध्ये ह्या भाज्या आपण परतून घ्यायच्या. 2 मिनिट झाकण लावून असंच ठेवून द्यायचं आहे. आता झाकण काढून घेऊया. पुन्हा भाजी परतून घेऊया. मी गॅसची फ्लेम बारीक ठेवली होती, आता गॅसची फ्लेम वाढवली आहे. ह्यामध्ये आता हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद. शिजण्यासाठी आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. 5 मिनिटं झाकण लावून भाज्या शिजायला ठेवायच्या आहेत. झाकण काढून बघूया. भाज्या शिजत आल्या आहेत. शिजलेली डाळ घालायची आहे. 2 चमचे घालते. मीठ घालायचं आहे 1 चमचा. डाळ चांगली शिजायला द्यायची आहे. अजून 2-3 मिनिटं शिजायला ठेवते.
हे पाणी अजून ॲड करते. तर ह्यामध्ये चिंच टाकते, हे 2-3 तुकडे आहेत छोटे, आणि गूळ. कलर लाल वाटत नाही आहे, पण आपला मसाला जेव्हाच्या तेव्हा केला आहे त्यामुळे मसाला जास्त घातला तर ते तिखट होणार. आता आपलं सांबार रेडी आहे. सांबार रेडी आहे, चटणी झाली, सांबार झालं, इडली पण झाली. आता सर्व करायला घेऊया. इडली सांबार चटणी डिश तयार आहे, सर्व करूया. लाल चटणी, हिरवी चटणी, सांबार. गरमागरम सांबार इडलीवर घालून खाऊ शकतो, पाहिजे तर फक्त चटणीसोबत खाऊ शकतो. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असेल तर दोन्ही इडल्या कापून मध्ये चीर पाडून दोन्ही चटण्या लावून देऊ शकतो. जसं आवडेल तसं खाऊ शकतो. आता थाळी पूर्ण वाढून घ्यायची. इडल्या सर्व सर्व केल्या. लाल चटणी, हिरवी चटणी आणि सांबार वाढून घेतलं. आपली इडली सांबार चटणी थाळी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.